प्रत्येक स्त्रीला सुंदर दिसायला आवडते आणि सौंदर्यात भर घालतात ते दागिने. पण सोन्या चांदीच्या वाढत्या किमतीमुळे दररोज नवीन दागिने घेणे खूपच खर्चिक ठरते. मग यावर उपाय काय? तर Imitation Jewellery. आजकाल इमिटेशन ज्वेलरीचा बाजारपेठेमध्ये खूप मागणी आहे आणि याचमुळे ती सतत वाढत आहे. कारण हे दागिने दिसायला सुंदर, आकर्षक आणि मुख्य म्हणजे परवडणारे असतात. वेगवेगळ्या प्रसंगासाठी वेगवेगळ्या पोशाखांवर मॅचिंग दागिने सहज उपलब्ध होतात आणि याच गरजेतून जन्म घेतो एक नवीन उत्तम व्यवसायाची कल्पना. हा व्यवसाय जो आहे महिला जे आहेत आरामशीर करू शकतात. नमस्कार मंडळींनो, आज मी तुम्हाला एका नवीन व्यवसायाबद्दल माहिती देणार आहे, जे फक्त तुम्ही घरी बसल्या करू शकता आणि खास करून हा महिलांसाठी आहे. आणि हो, फक्त महिलांसाठी आहे म्हणून फक्त महिलाच करतील असं नाही. हा व्यवसाय जो आहे तो कोणीही करू शकतो. फक्त 3 ते 5 हजारामध्ये तुम्ही याची सुरुवात करू शकता. एकदा का तुम्ही होलसेल मार्केटमधून माल उचलला की तुम्ही हा व्यवसाय करायला तयार. आमच्या एका शेजारच्या काकूंनी फक्त 5,000 रुपये गुंतवून हा व्यवसाय सुरू केला आणि ते आता 25 ते 30 हजारापर्यंत प्रत्येक महिन्याला कमवत आहेत. मग तुम्ही कसली वाट बघताय? आजच तुम्ही फक्त 5 ते 6 हजार किंवा 3 ते 5 हजारमध्ये जे आहे हा व्यवसाय सुरू करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यासाठी दोन प्रकारे तुम्ही व्यवसाय करू शकता. एक म्हणजे जर तुमच्याकडे टॅलेंट असेल, तुम्ही घरच्या घरी जर हे दागिने तयार करू शकत असाल, कौशल्य असेल तर तुम्ही हे दागिने तयार करून विकू शकता. नाहीतर दुसरा ऑप्शन आहे जे तयार केलेले दागिने आहेत जे मार्केटमध्ये आपल्याला होलसेल भावामध्ये मिळतील आणि ते आपण रिटेल भावामध्ये या ठिकाणी विकू शकतो. असे तुम्ही दोन प्रकारे व्यवसाय करू शकता. आता आज जे आपण बघणार आहोत ते म्हणजे मार्केटमधून माल आणणे, ते दागिने आणणे आणि ते रिटेल भावामध्ये विकणे. तर जे आता तुम्ही दागिने जे बघतायत ते दागिने जे आहेत या दागिन्यांची किंमत जी आहे, खरेदी किंमत जी आहे 30 रुपये, 40 रुपये, 15 रुपये, 10 रुपये, 20 रुपये अशा प्रकारे किंमत असते. आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या हिशोबाने भाव ठरवून तुमच्या एरियामध्ये कशा प्रकारे रेंज आहे त्या मालाची त्या हिशोबाने तुम्ही विकू शकता. 20 ते 40 रुपयाला, 50 रुपयाला किंवा काही काही जे आता तुम्ही या ठिकाणी बघतायत काही काही याच्यामध्ये जे आहेत 100 रुपयाला खरेदी केलेले आहेत आणि ते आपण 200-250 रुपयाला विकू शकतो. म्हणजे जवळपास डबल ते ट्रिपल नफा या ठिकाणी तुम्ही कमवू शकता. आणि यामध्ये जास्ती लागत नाही आहे, त्यामुळे तुम्ही आरामशीर हा व्यवसाय जो आहे कमी भांडवलामध्ये हा व्यवसाय सुरू करू शकता. फक्त 3 ते 5 हजार जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही आरामशीर हा व्यवसाय सुरू करू शकता. तर यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला योग्य पुरवठादार म्हणजे आपण ज्याच्याकडे माल घेणार आहोत ते बघावं लागेल. म्हणजे तुम्ही तुमच्या एरियामध्ये तुम्ही एखाद्या ठिकाणी जर राहत असाल तर ते एरियामध्ये तुम्हाला होलसेल मार्केट कुठे आहे ते बघावं लागेल आणि तिथूनच तुम्हाला माल घ्यावा लागेल. दुसरी गोष्ट अशी आहे की विश्वासू तो होलसेलर असला पाहिजे. जर कोणी अगोदर त्यांच्याकडून घेत असेल तर त्यांच्याकडूनच तुम्ही घ्या आणि त्या हिशोबाने तुम्हाला प्राईस जी आहे बघायची आहे, प्राईस आणि माल क्वालिटी ह्या सगळ्या गोष्टी बघायच्या. आता यामध्ये हा व्यवसाय सुरू करण्या अगोदर सगळ्यात महत्त्वाच्या टिप्स मी तुम्हाला सांगू इच्छितो, ते म्हणजे यामध्ये तुम्हाला सुरुवातीला काय करायचं, 3 ते 5 हजार ज्यावेळेस आपण इन्व्हेस्ट करू त्यावेळेस तुम्हाला स्वतःच्या आवडीनुसार आणि तुम्हाला माहीत असलेल्या चांगल्या ट्रेंडिंग ज्या या ठिकाणी डिझाईन्स आहेत त्या चांगल्या चांगल्या डिझाईन जे आहेत तुम्हाला निवडायच्या आहेत आणि त्या चांगल्या चांगल्या निवडलेल्या डिझाईन जे आहे तुमच्या दुकानामध्ये तुम्ही या ठिकाणी करू शकता, नाही तर तुम्ही घरूनसुद्धा हा व्यवसाय करू शकता. आता हा व्यवसाय सुरू करायचा पण यासाठी तुम्हाला जे आहे ॲडव्हर्टाइजमेंट करणं गरजेचं आहे. ज्यावेळेस तुम्ही गावाकडे राहता, गावाकडून हा व्यवसाय करू इच्छित असाल तर त्यावेळेस फक्त तुम्हाला आजूबाजूच्या 9 ते 10 ज्या बाया आहेत शेजारी पाजारी त्यांना सांगायचं आहे आणि तुमची जाहिरात झाली म्हणून समजा. त्यानंतर जर तुम्ही शहरामध्ये राहत असाल तर एखादं छोटंसं शॉप सुरू करा आणि त्या ठिकाणी तुम्ही बोर्ड वगैरे लावून या ठिकाणी चालू करू शकता. चला ठीक आहे, हे एवढंसुद्धा ॲडजस्ट होत नसेल तर तुम्ही बघितलं असेल की हातगाड्यावर सुद्धा या ठिकाणी हा बिझनेस केला जातो. बरेचसे मंडळी जे आहेत हातगाड्यावर सुद्धा ज्वेलरी जी आहे Imitation Jewellery विकतात. जर शक्य नसेल बाकीच्या गोष्टी तर हे तुम्ही बेस्ट ऑप्शन चूज करू शकता, नाहीतर अजून एक ऑप्शन आहे ते म्हणजे स्वतःच्या घरातून. ठीक आहे, तर अशा प्रकारे जे आहे खास करून हे जे आहे महिलांसाठी आहे. जर तुम्ही हातगाडा घेऊन जाऊ शकत नसाल तर काही हरकत नाही, तुमचे घरचे जे गडी माणूस आहे, तुमचा नवरा जो आहे किंवा अजून कोणी करता माणूस जो आहे तोही जाऊ शकतो आणि तुम्ही घरून व्यवसाय करू शकता आणि तुमचे जे हजबंड आहे, तुमचे जे करता माणूस आहे ते हातगाडा घेऊन बाहेर जाऊ शकतात किंवा सगळ्यात सोपं घरातूनच तुम्ही हा व्यवसाय चालू करू शकता. आपल्या घराच्या दारावर बोर्ड लावून द्या की इथे Imitation Jewellery मिळेल, एम्पोरियम ज्वेलरी मिळेल आणि तशा हिशोबाने तुमचा बिझनेसला सुरुवात होईल. आता सगळ्यात महत्त्वाचं यामध्ये आहे की तुम्ही सुरुवातीला काय करा, ज्या चांगल्या चांगल्या डिझाईन्स आणलेल्या आहेत ना त्या तुम्ही त्यांना दाखवा आणि त्यांच्यामध्ये सुरुवातीला असं करा की आपल्याला 10-5 रुपये जरी कमी मार्जिन मिळाली तरी चालेल, पण एकदा बिझनेसचा जम बसला की तुम्हाला ते गिऱ्हाईक जे आहे, कस्टमर जे आहे ते तुम्हाला नेहमी राहणार आहे. कारण जर तुम्ही एक स्त्री असाल तर तुम्हाला माहिती आहे की महिलांना प्रत्येक आठवड्याला नवीन ज्वेलरी लागते आणि त्या तुमच्याकडे येतील, तुमच्याकडे नवीन ज्वेलरी वेगवेगळ्या प्रकारच्या कानातले, नाकातले, आणि याच्यामध्ये एक प्रकार नाही आहे फक्त कानातला किंवा गळ्यातलाच, याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत. तुमच्याकडे पायातले चैन आहेत, गळ्यातली चैन आहे, गळ्यातल्या साखळ्या आहेत, त्यानंतर गळ्यातले गंठण आहेत, त्यानंतर हातातल्या बांगड्या आहेत, बँगल्स आहेत, वेगवेगळे तुमच्याकडे कानातलं आहे, नाकातलं आहे, म्हणजे तुमच्याकडे भरपूर असे ऑप्शन आहेत.
आणि आता सध्या जी आहो म्हणून एक ट्रेंडिंगमध्ये जी नथ चालू आहे बऱ्याच दिवसापासून, तर तीसुद्धा म्हणजे अशा प्रकारे जे आहे ट्रेंडिंग वस्तू आणायच्या, ट्रेंडिंग ज्वेलरी आणायची, जेणेकरून महिला आकर्षित होतील आणि तुमच्याकडून माल खरेदी करतील जास्तीत जास्त. आणि सुरुवातीला जे काही ग्राहक येतील, ज्यावेळेस तुम्ही जर घरून करत असाल तर त्यांना चहा पाण्याची व्यवस्था करा. ठीक आहे, मी म्हणतो एक छोटी गोष्ट आहे, पण एक यामध्ये कसं असतं, ज्यावेळेस एखादा कस्टमर, एखादी शेजारची बाई जर तुमच्याकडे येते आणि ते सगळं बघते, तुम्ही चहा वगैरे करता, तर हे एक पाहुणचार झाला, पण त्याच्यामधूनच तुम्हाला जे आहे एक लॉयल कस्टमर मिळू शकतो आणि तुमचा फायदासुद्धा या ठिकाणी होऊ शकतो. दुसरी गोष्ट, हा व्यवसाय महिला करतात. तिसरी गोष्ट म्हणजे महिला करतात हा व्यवसाय आणि महिला महिलांना चांगल्या प्रकारे समजून सांगू शकतात की मी ह्या साडीवरती हे जे कानातले हे चांगले खूप दिसेल, किंवा असे वेगवेगळे स्टाईल्स किंवा सगळे वेगवेगळे प्रकार जे आहेत ते महिलांना माहीत आहे. मी जास्त त्याबद्दल सांगू शकत नाही, पण तुम्ही ज्यावेळेस या बिझनेसमध्ये उतराल त्यावेळेस तुम्ही त्यांना चांगलं कन्व्हिन्स करू शकता ॲज अ महिला म्हणून, कारण त्या समोरच्यासुद्धा महिला आहेत आणि तुम्ही सुद्धा महिला, त्यामुळे कन्व्हिन्स करायला सोपं जाईल आणि बिझनेसलासुद्धा सोपं जाईल. त्यामुळे अशा प्रकारे जे आहे तुम्ही 10ची वस्तू 20पर्यंत, 30पर्यंत, 40पर्यंत अशासुद्धा या ठिकाणी वस्तू या इमिटेशन ज्वेलरीमध्ये जातात. त्यामुळे हा जो बिझनेस आहे ट्रेंडिंग बिझनेस आहे आणि आता या बिझनेसमध्ये खूप कमी लोकं आहेत, खूप कमी लोकं या ठिकाणी काम करत आहेत. जर तुमचीही इच्छा असेल तुम्हीही या बिझनेसला सुरुवात करू शकता. तर मंडळींनो, विचार करा आणि आजूबाजूला बघा, Imitation Jewellery जी आहे तिचं मार्केट बघा, त्या ठिकाणी प्राईस काय आहे. त्यानंतर तुम्ही नॉर्मल जे रिटेल दुकानात तुम्ही स्वतः खरेदी करता त्या ठिकाणी प्राईस काय, तर त्या ठिकाणचं आणि होलसेल मार्केटमधलं प्राईस हे 3 ते 4 पटीनं जास्त भाव असेल. बघितलं, कारण याच्यामध्ये नफा आहे, तुम्ही आरामशीर कमवू शकता. फक्त सुरुवात करणं गरजेचं आहे. तुम्ही 5,000चा माल भरा, 3,000चा भरा, 2,000चा भरा, तुम्हाला जेवढ्यामध्ये सुरुवात करायची आहे तेवढ्यामध्ये तुम्ही सुरुवात करू शकता. मी तर म्हणतो तुम्ही फक्त 1,000 रुपयामध्ये सुद्धा या ठिकाणी सुरुवात करू शकता. फक्त सुरुवात करा, कारण हा बिझनेस चालणारा आहे, ट्रेंडिंग आहे आणि हा कधीही बंद पडणार नाही. मला सांगा, कोणती स्त्री आहे जी नटणं थटणं सजणं सवरणं सोडून देणार आहे? नाही ना, हे कंटिन्यू राहणार आहे. त्यामुळे हा बिझनेस ट्रेंडिंगमध्ये आहे, करण्याजोगा आहे आणि सोपा आहे, काही टेन्शन नाही आहे. फक्त ज्यावेळेस तुम्ही माल निवडता, तुम्ही ज्वेलरी निवडता, त्यावेळेस चांगले पद्धतीने निवडा, कारण त्याची गॅरंटी वॉरंटी नसते. तुम्ही कस्टमरलासुद्धा गॅरंटी वॉरंटी देऊ नका आणि जर कस्टमरला गॅरंटी वॉरंटीमधले पाहिजे असतील तर त्याचे प्राईस वेगळे असतात. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हा बिझनेस तुम्ही सुरुवात करा आणि काही डाऊट्स असतील या बिझनेसबद्दल तर तुम्ही कमेंट करून आम्हाला विचारा, आम्ही तुमच्या प्रश्नांचं निराकरण करण्याचा नक्की प्रयत्न करू. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.